जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. मागील काही दिवसापूर्वी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे हॉस्पिटलमध्ये असताना संजय राऊत यांनी बाळासाहेबांबद्दल जे वक्तव्य केलं ते खूप चुकीचं केलं आणि जो काँग्रेसचा प्रवक्ता त्याने सुद्धा बो बोलले की आम्हाला आंबेडकर नावाची गरज नाही. अशा महाविकास आघाडीला जर आपण मत देऊ तर आपण सर्वात नालायक म्हटले जाऊ. म्हणून या महाविकास आघाडीला सुद्धा धडा शिकवायचा असेल S T S C O B C बांधवांना आणि मुस्लिम बांधवांना माझी विनंती आहे, सर्वांनी एकजुटीने वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना एकजुटीने मतदान करून निवडून द्यावे ही सर्वांना आग्रहाची विनंती. जय भीम, जय संविधान. आणि समाजातील काही लोक महाविकास आघाडी किंवा महायुतीत असतील त्यांनाही माझे सांगणे, राजकारणासाठी तुम्ही करा, पण जेव्हा समाज एकत्र येतो तेव्हा आपण एकता दाखवली पाहिजे आणि त्यासाठी आपण वंचित बहुजन आघाडीला विजयी केले पाहिजे.